नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. या कापूस बाजारामध्ये अमरावती असेल, पारनेर असेल, त्याचबरोबर भिवापूर असेल, उमरेड असेल, पारशिवनी असेल, त्याचबरोबर काटोल असेल, समुद्रपूर असेल, कोपरना असेल, मानवत असेल, त्याचबरोबर हिंगणघाट असेल, अकोला असेल, अमरावती असेल, वर्धा असेल, वडनेर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कापूस बाजारभाव. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठी वाढ होणार आहे. आजच्या मितीला कोणत्या मार्केटमध्ये किती कापूस बाजारभाव आहे याविषयीची माहिती आपण बघणार आहोत. CCI अंतर्गत येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारभाव खरेदी होणार आहे. CCI केंद्राच्या मार्फत सरासरी दर जो आहे हमी भाव 8300 8400 रुपयापर्यंत कापसाला मिळणार आहे. अशा परिस्थितीत आता कापसाचा बाजारभाव कसे असणार आहे जाणून घेऊया. त्याचबरोबर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा कापूस बाजाराचा रोजचा अलर्ट घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा नका विसरू नका. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारभाव 100 रुपयाच्या पार सुद्धा जाण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव, लेटेस्ट CottonMarket rate. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीनंतर आता कापूस बाजारभाव थोडासा सावरायला सुरुवात झाली आहे. आवक सुद्धा काही मार्केटमध्ये वाढलेली आहे, परंतु सरासरी बाजारभावाचा विचार करता अजूनही बाजारभाव थोडासा स्थिर आहे. येत्या काही दिवसामध्ये बाजारभाव तेजीत येण्याची शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. सावनेर मार्केटमध्ये 2050 क्विंटल कापूस आलेला आहे. 6000 ते 7900 रुपये आजचा कापूस बाजारभाव. सावनेर मार्केट सरासरी दर 60 रुपये ते 79 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट. वरोरा कापूस मार्केट 905 क्विंटल अवकाले 6900 ते 8240 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वरोरा मार्केट सरासरी दर 69 ते 8240 रुपये. हिंगणघाट मार्केट 4150 रुपये बाजारभाव आलेले मिळाले आहे. 6500 ते 8220 रुपये हिंगणघाट कापूस मार्केटचा अपडेट रेट. त्याचप्रमाणे समुद्रपूर मार्केट 1170 क्विंटल अवकाले 7100 ते 8400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. समुद्रपूर मार्केट 71 ते 84 रुपयाचा बाजारभाव या ठिकाणी मिळाला आहे. वडवणी मार्केट 677 क्विंटल अवकाले 6000 ते 7930 रुपये आजचा कापूस बाजारभाव. वडवणी या शहरामध्ये सरासरी दर 60 रुपये ते 80 रुपयापर्यंतचा बाजारभाव अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रात इतर ठिकाणी सावनेरमध्ये 6800, उमरेड 7000, सिद्धी सेलू 7300, पुलगावमध्ये 7200 रुपये, अमरावती 7000 ते 7100, नंदुरबारमध्ये सुद्धा 7100 पर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. तसेच भद्रावती 8100, 8200, समुद्रपूर 8200, वडवणी 7900 ते 8100 रुपये, कळमेश्वर 7700 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट कापूस बाजारभाव. त्याचप्रमाणे सिंधी सेलू 7200, 7300, वरोरा माडेली 8000 रुपये, वणी 7897 रुपये, हिंगणघाट 7400 रुपये, वर्धा 8200 रुपये आजचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट. त्याचप्रमाणे इतर ठिकाणी किल्ले थारूस 8100, सोनपेठमध्ये सुद्धा 8100, हिंगणघाट 7400. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा कापूस बाजारावर डेली बघण्यासाठी चॅनलला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.